नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. बीड येथे दोन कारची धडक होऊन एक भीषण अपघात घडलाय. या अपघातात तिघांचाही मृत्यू झाल्याची माहिती मिळते. अंबाजोगाई केज मार्गावरील चंदन सावरगाव येथे हा भीषण अपघात झाल्याची माहिती आहे. या घटनेने काही काळ मार्गावर वाहतूक कोंडी झाली होती. अंबाजोगाई-केज मार्गावरील चंदन सावरगाव नजीक शुक्रवारी 31 जानेवारीला रात्री 10:45च्या सुमारास दोन कारची समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात झालाय. या भीषण अपघातात तिघांचाही मृत्यू झालाय, तर एक जण गंभीर जखमी असल्याची माहिती मिळते. मृतांमध्ये अमित दिलीपराव कोमटवार, वय 35 वर्ष, राहणारा दिंद्रुड माजलगाव यांचा समावेश आहे. अपघातातील कार क्रमांक MH 23 E 6852 आणि MH 12 MW 3563 या दोन वाहनांची समोरासमोर धडक झाली. वाहन चालकांने वाहनावरील नियंत्रण सुटल्याने हा भीषण अपघात घडला असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या अपघातात अमित कोमटवार आणि बीड येथील दोघांचा मृत्यू झालाय, तर अन्य एक जण गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळते. अमित कोमटवार हे दिंद्रुडचे सरपंच अजय कोमटवार यांचे ज्येष्ठ बंधू आहे. शुक्रवारी रात्रीच्या सुमारास अचानक मोठा आवाज झाला. आवाज ऐकून परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली, तेव्हा तिथे ही दोन वाहनं एकमेकांना धडकलेली दिसली. ही धडक इतकी जबर होती की दोन्ही गाड्यांचा अक्षरशः चकणाचूर झालाय. अपघाताचे फोटो पाहून हा अपघात किती भीषण होता हे दिसून येत आहे. युसुफ वडगाव पोलीस ठाण्याचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक मच्छिंद्रनाथ शेंडगे यांना माहिती मिळताच त्यांच्या मार्गदर्शनाखाली बीड अंमलदार Shendge, head constable Pathan, head constable Ware घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन जखमींना रुग्णालयात दाखल केलंय. जखमी व्यक्तीला पुढील उपचारासाठी लातूर येथे हलवण्यात आलंय असलं समजतंय. तर या घटनेत तिघांनी आपला जीव गमावलाय. त्यामुळे परिसरातील नागरिकांमधून एकच हळहळ व्यक्त होतीये. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.